ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दत्तवाड येथे श्री बिरदेव जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा. दत्तवाड येथील हजारो भाविक भक्तांच्या श्रद्धास्थान असलेल्या ग्रामदैवत श्री बिरदेव जन्मोत्सव सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. या जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त श्री बिरदेव यांच्या जीवनावरील कथासार या विषयावर रात्री धनगरी ओव्यांचा बहारदार कार्यक्रम साजरा केला आणि दुसऱ्या दिवशी पहाटे मंदिरात व मुख्य गाभाऱ्यात विविध पानाफुलांचा आकर्षकरित्याने सजावट करून सुंदररित्या पूजा बांधण्यात आली होती. त्यानंतर श्री बिरदेव मूर्तीवर धार्मिक पद्धतीनं विधीपूर्वक पूजा अर्चा करून जलाभिषेक व पंचामृताचा अभिषेक घालण्यात आला आणि त्यानंतर सकाळी ठीक सात वाजता सर्व भाविक भक्तांच्या उपस्थितीत श्री बिरदेवाच्या नावानं चांगभलच्या नामघोषात पुष्पवृष्टी व भंडाऱ्याच्या उधळणीने जन्मकाळ सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला आणि त्यानंतर उपस्थित सुहासनी महिलांनी तालासुरात पाळणा गाऊन शेवटी पंचारती करण्यात आली. त्यानंतर सुंटवडा प्रसाद देऊन उपस्थितांना महाप्रसाद वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.